तर मित्रांनो, आम्ही लोक जेवून डायरेक्ट जस्ट बेडवर झोपलो होतो आणि झोप लागली तर लागले, डायरेक्ट 6:30 वाजता उठलोय. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस आहे आपल्या घरातला दुसरा आणि आम्ही गेलो होतो बाजारामध्ये, मी आणि मम्मी, कारण की आपल्याला भरपूर सारं सामान आणायचं होतं घरामध्ये, जे स्वयंपाकासाठी लागतं ते सगळं आम्ही सामान आणले. आणि आता आपण बुकिंग करून आलोय बेड. हा मम्मी, बुकिंग बेड करून आलोय. तर तो बेड येतोय आता आणि आपल्याला तो कुठे लावायचा? या साईडला लावायचा आहे.
इकडे लावूया बेडरूम मध्ये.
इकडे. हा, या साईडला ऍक्च्युली आमचं ठरलंय की या साईडला असा बेड लावायचा. किती याचा बेड आहे? 3 याचा बेड बुक केलाय.
3 याचा.
आणि आमच्या घरात आधी पण होता ना, आधी नव्हता कधी ना? 3 याचा होता, पहिला होता.
होता ना, पहिला होता.
आणि कपाट पण होतं, पण लॉकडाऊन मध्ये सर्व गेलं.
लॉकडाऊन मध्ये सगळं लोकांना देऊन टाकलं.
तर आता बेड येतोय, आपण पहिले आधी हे सगळं सामान काढून घेऊया. आता आम्ही सामान सगळं काढून घेतो, आधी सामान सगळं काढून घेतो.
चला काम करून घ्या.
आता मी गेलो होतो त्याला आणण्यासाठी, तर त्यांनी आता काय केलंय, त्या दोन जणांना ऍक्च्युली बोलवलं होतं सामान घेऊन, पूर्ण बेड मोठा होता. तर त्यांनी आता काय केलंय, फक्त आधी हे आणलंय आणि त्याचा प्लायवूड तो खालचा बाकी आणायचा आणि हे पूर्ण आणलं त्या खालचं. अजून तर जे गोदडी वगैरे ठेवतो ना आपण ते आणायचं बाकी. तर तो परत गेला. भाई जर लाईफमध्ये एक खरं की आता त्याला आम्ही त्या काकांना सांगितलेलं जिथून आम्ही घेतलंय सर्व, त्या काकांनी सांगितलेलं की मी 2 हमालांना पाठवतो, ते दोघं जण पकडून बरोबर आणतील. त्यांच्याकडे माणूस नव्हता म्हणून त्या विचाराने एकट्याने सगळं हे वगैरे आणलं. आता परत खाली आलेला का बस स्टॉपला गेलाय. तर भाई जर आपण नाही शिकलो तर मग आपल्याला असे जॉब करायचे, त्यामुळे जरा रिस्क घेऊन जरा काहीतरी करा लाईफमध्ये. नंतर मग आज स्ट्रगल पाहिजे त्या काकांचं, पूर्ण थकले होते जेव्हा ते आले होते. त्यांचा काही एवढा मी ब्लॉग वगैरे नाही काढला, कारण की भाई खरंच म्हणजे आता विचार मम्मी सांगत होती की बघ असं स्ट्रगल असतं लाईफमध्ये, एक एक जर असं स्ट्रगल करतो. आता ते एकटेच ज्यांनी जर सगळंच आणलं असतं, पण आता ते बोलले की आता मी थकलो होतो म्हणून त्यामुळे मी फक्त एवढं आणलं. तरी पण त्यांनी एवढं आणलं, एवढ्या वरती कमीत कमी 2 किलोमीटर त्यांनी एवढं चढून वरती आणले. तर भाई फुल रिस्पेक्ट आहे काकांना. मी गेलेलो बाजार आणायला, तर त्याच्या बाजारामध्ये मम्मी काय काय आणलं तू? सगळा बाजार आणला टोटली, म्हणजे जेवढा स्वयंपाक घराला बाजार लागतो, पार चायपत्तीपासून ते पार तेलापर्यंत सगळं आम्ही आणून ठेवलंय. आणि कोथमीर वगैरे पण आम्ही आज आणूनच ठेवले, कारण की कसं आम्हाला इथून लवकर जर बाहेर निघले, एकदा बाहेर निघालो तर लवकर खाली जावं लागतं आणायला. त्यापेक्षा एकदाच एका आठवड्याचं आणून ठेवलं आम्ही. म्हणजे कसं आपल्याला डायरेक्ट जेवण बनवायचं, कधी मम्मी नसेल कधी मी बनवत जाईल, कधी मी बनवत जाईल, कधी दीदी बनवत जाईल असं. आम्ही घेणार होतो स्टीलचा, पण आम्ही घेतला हा याचा बेड आहे ना, तो याचा घेतला लोखंडाचा, कारण की याला वेल्डिंग होऊ शकते. स्टीलला कसं वेल्डिंग नाही होत, तर त्यामुळे आपल्याला जास्त नाही, 1-2 वर्ष कधीत कमीत कमी 1-2 वर्ष जरी हा बेड चालला आपल्याकडे राहिला ना तरी लय झालं. तर त्यामुळे आता एवढे पार्ट आपले आलेत, बाकीचे पार्ट ते आणतायत, म्हणून आम्ही बोललो की हाच घेऊया, म्हणजे कसं इथे फिट करायचं ना आपल्याला, त्यामुळे मग पटकन होऊन जाईल फिट. आणि स्टीलचा आणला तर मग जरा तो मोठा होता आणि एवढ्या जागेत बसला नसता 3 याचा, कारण की हा 3 याचा बेड आम्ही मागवला आहे, तेवढ्या जागेत परफेक्ट आपला बसला पाहिजे 3 याचा बेड. आता तिथे आम्ही वायफायची टीव्ही बघत होतो, जिथे आम्ही लोकांनी बेड घेतला होता, कारण तिथे टीव्ही वगैरे सर्व होतं. तर आम्ही त्यांनी किंमत विचारली टीव्हीची, ते बोलले की वायफायची टीव्ही जर घ्यायची असेल तर तुम्हाला 24 इंची असते, काहीतरी 32 इंची पण असते, तर आम्हाला 24 इंचीच हवी. तर त्यांना विचारलं तर ते बोलले की कॉस्ट जो असतो त्याचा पूर्ण जर तुम्ही टोटल घेतले तर 10,000 जातात, आणि त्यानंतर वायफाय राऊटर वगैरे ते सगळं वेगळं असतं. तर मम्मी बोलली की आता सध्या तरी राहू दे, आपल्याकडे लॅपटॉप आहे, त्यामुळे आपण आता टीव्ही सध्या नाही घेते. कारण मम्मी बोलली की ते आता लॅपटॉप आहे तर लॅपटॉपच वापरा सध्या, आणि मी पण कॉलेजला असतो तर मला वेळ नाही भेटत, जर बाय चान्स जॉबला लागलं तर मला पण वेळ नाही भेटणार. आणि तिथे तर कामावर असते, तर मम्मी उद्यापासून कामावर जाणार. आज तिने सुट्टी घेतली कारण तिचा ऑलरेडी पाय खूप दुखत होता.
तर बोललो ठीक आहे, आजच्या दिवस सगळं सेटअप करून घेऊया आणि टीव्हीचं होऊन जाईल. आणि ही जी टीव्ही आहे आपली ती अशीच ठेवणार आहे, जर गावी पाठवलं तर गावी पाठवणार आहे, कारण की आजीला हवी होती टीव्ही, कारण गावाला पण नेली टीव्ही, पण तिचा जर चुकून जर बिघाड झाला असेल तर मग ही टीव्ही आहे ती गावाला पाठवणार आणि पोस्टपोन करणार. मग आपल्याला नवीन मोठी अशी LED TV असते ना, ती एकदम मोठी 32 इंची ती घेऊन टाकणार आहे. तोपर्यंत आपण आहे आपल्याकडे लॅपटॉप, तोपर्यंत तो लॅपटॉप वापरू आपण. आता ते काका पूर्ण सेटअप घेऊन आले बेडचा, हे आणायचं फक्त बाकी होतं, बाकी सगळं आणलं होतं. गाद्या वगैरे या 2 गाद्या आहेत, इकडे एक गादी आहे, अजून हे लावायचं बाकी आहे. आता हे त्याला स्क्रू बांधून घेतात, कारण की इकडे पण स्क्रू लावायचे आहेत, हे असंच बनवायचं इकडे पण सेम. त्यानंतर मग हे मागे पार्टिशन पोर्शन येईल, मग हा असा इकडे असा खुलेला असा बेड. मित्र आता पूर्ण हा बेड आहे ना सेटअप लावून झालेला आहे 3 याचा. ॲक्च्युली आम्हाला वाटलं की हा बेड इकडे बसला असा या साईडला, पण हा नाही बसला. काय मम्मी नाही बसला. तर आता असा हा खुलतोय, आपल्याला फक्त रात्री झोपताना हा खोलावा लागेल, नाहीतर मग असंच एका याच्यावर ठेवावं लागेल. तर नो प्रॉब्लेम, असंच ठेवू आपण, कारण जागा बसत नव्हती परफेक्ट, इकडे छोटी जागा आहे ना, इथं बसत नव्हती. सर प्लायवूड वगैरे सगळं आतमध्ये आम्ही टाकून दिले. बेड चांगला घेतला होता आम्ही, भक्कमवाला घेतला आहे. आता जेव्हा बिल्डिंगमध्ये कुठेतरी राहू जायला तेव्हा मग हाच न्यावा लागेल आपल्याला. तर आता आम्ही इकडे बेड बंद केला आहे, तर मम्मीला विचारतो मी आता बेड बंद केलं कसं वाटतं मम्मी? बेड जास्त तर संध्याकाळचाच खोलूया आपण, सकाळचा कसं असं इकडे तुला काम करायचं असेल ना, 2 याचा बेड करायचा, 3 याचा आहे ना 2 याचा काढायचा, मग दीदी आणि मी इकडे झोपत जाईल, मग सुजल आपण इथे झोपूया, या साईडला इथे सुजल झोपेल. ॲक्च्युली झालं असं की इकडे जागा लय उरते, मग इकडे 3-4 जण झोपतात. म्हणजे ही रूम टोटल किती जणांची? तुम्ही लोक किती जण राहायचे? 9 जण राहायचे. एवढी मोठी रूम आहे. तिकडं पण झोपायचे, तिकडे 2 जण झोपायचे, आणि इकडं 3 3 इथं असे पूर्ण लय जण झोपतील ना, इथं 4-5 जण झोपायचे, वरती एक जण झोपायचा. रूम लय मोठी, त्यामुळे आता मम्मी बोलली की राहू दे आपण, हा आहे ना हे मध्ये येत होतं. तर हा बेड फक्त रात्रीचा आपल्याला काय करावं लागेल, इकडे सरकवावं लागेल असाही, आपला डायरेक्ट असा खुलता येईल. तर मला इकडे पाणी तापायला ठेवलं आहे, कारण की आता परफेक्ट वाजलेत दुपारचे 3 वाजायला आलेत, आणि बोललो की आता आंघोळ करतो, कारण की बाई लिटरली कामच चालू आहेत घरामध्ये 3 दिवस लगातार, आजचा तिसरा दिवस आहे आता. तर बोललो तर कारण की त्या घरातला एक दिवस पकडून या घरातले 2 दिवस, म्हणजे कालचं एक आणि आजचं एक, असे 3 दिवस पकडून लगातार कामं चालू आहे. आता बेड झाला सगळा शिफ्ट वगैरे झाला परफेक्ट, कारण त्या साईडला बसत नव्हता मी ते पण बोललो. मग ते काका आले होते, त्यांनी सगळं सेटअप वगैरे केला, खिळे वगैरे लावायचे. तर आता आपण जेव्हा ही रूम सोडू तेव्हा पण आपल्याला जसं सेटअप करून एक एक खिळा जॉईन करून काढावं लागणार आहे आम्हाला. मग तसंच आम्ही काढू. त्यांनी सांगितलं की कसं प्रोसेसिंग असते ते बेड वगैरे काढायची, तसं आम्ही सेट पूर्ण काढणार आणि मग घेऊन जाणार इथून. तर आता तर बघू आंघोळ करतो मी आता आधी. आजीचं फक्त हे एक कपाट बाकी होतं, ते गावाला न्यायचं राहिलं आहे. ते जेव्हा आता मामा जेव्हा गाडी घेऊन येईल टूर्स किंवा ट्रॅव्हल जेव्हा घेऊनच असतो, येतच असतो, तेव्हा त्या टेम्पोमध्ये तो टाकून घेऊन जाणार आहे असं बोलतोय तो. तेव्हा बघू जर त्याने नेलं तर बरंच आहे. आणि हा फ्रीज तर आपलाच आहे. आता आपल्याकडे बेड पण आला आहे, तर 2 वस्तू आपल्या झाल्याच आहेत. आणि आपल्या आधीपासून या साईडला काय ठेवलं आपण, इकडे वॉशिंग मशीन आहे आणि कूलर आहे, बस. बाकी आपलं सामान काहीच नाही आहे. आता सगळ्या देवांना मी इकडे बाहेर काढून घेतले देवाऱ्यामधून, कारण की सगळ्यांना धुवायचं, मम्मीला बोलले धुवायचं होतं सगळ्या देवांना, कारण की स्वच्छ करून परत मग टीका वगैरे लावायचा होता. काळूबाई इकडे, इकडे जय मल्हार, खंडोबा आहे आपला आणि इकडे आपली गाय छोटीशी, इकडे आपला श्रीकृष्ण आहे. अजून गणपती बाप्पा पण होता, पण गणपती बाप्पा पाण्यामध्ये सोडला आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती पण पाण्यामध्ये सोडली गेली, कारण की तिला ठेवायचं नव्हतं, मम्मी बोलली ते तडा गेला होता त्याला, त्यामुळे. तर आता हे देव इकडे धुवून घ्यायचे मम्मीला. सकाळी गेलो होतो ना मम्मीसोबत मार्केटला, तेव्हा मी देवाला हार पण आणलाय, कारण काल संडे असून पण मला काही देवाची पूजा करता आली नाही. पटकन पूजा केली, कारण रविवार असून खंडोबाचा वार असतो आमचा, तर आपला कुलदैवत आहे खंडोबा, तर त्यामुळे आता मी इकडे आणले. तर आज मी हार घालेल देवाला. तर आता झाली माझी आंघोळ फायनली. बोललं तर आंघोळ विंघोळ केली की मग पूजा करेल, कारण की मम्मी देव धुत होती, तर देव धुवून झालेले आता. आता फक्त देव आपल्याला मांडायचे आणि मग पूजा करायची आपल्याला. देव धुतल्यानंतर एवढे छान दिसतात ना की असं वाटतं भाई की यांना आहे ना आपल्या जवळच ठेवावं, पण काय करणार, शेवटी बोलतात आता देवारात जागा असते ना देवाची, त्यामुळे आता मग देवाला एक एक देवाला आपल्याला ठेवायला लागेल. इकडे खंडोबा आहे, त्याला पण एक नंबर मम्मीने एकदम छान धुतले. आणि जेव्हा आपण बोलतात ना एकदम असं पितांबरीने वगैरे देवाला धुतो ना, तेव्हा एकदम बघा ना किती भारी दिसतंय, असं एकदम छान मम्मीने धुतलेलं आहे. आता फक्त मला हार घालायचा आहे आणि सगळे देव देवारात ठेवायचे आहेत, त्याआधी सगळे ठेवून घेतो मी देवारामध्ये देव. आता देवाची पूजा वगैरे मी केलेली आहे फायनली आणि आता वाजले 3:30 वाजले, तर आता आम्ही जेवतोय. इकडे मम्मी सुद्धा आहे, पण आम्ही लाईट नाही लावली, कारण की लाईट लावली असते तर मग कसं फुकटचा मग हे होतं, कारण की फुकट हे नाही लाईट वगैरे नाही लावायची, बिल वाचवायचं काम करतो आम्ही. म्हणलं राहू दे, आता जेवायचं आहे ना, कशाला लाईट लावायची, आणि उजेड पण भरपूर येतो बाहेर. आता जेवतो, या तुम्ही पण जेवायला. दुपारी जेवणाला मम्मीने सकाळी भाजी चपाती बनवलेली, आज बटाट्याची भाजी आहे सोबत, आणि काय अजून ते शेव वगैरे आणले होते मम्मीने, तर ते तर मी तोंडी लावायला आणली आहे, बाकी कशासाठी मी आणत नाही, तर खात नाही कधी कधी. जास्त करून आपलं घरातलं जेवण आपण जेवायचं, बाहेरचं जेवण नाही जेवायचं भाई, फुकटचा हे फालतू खर्च आहे. तर मित्रांनो आम्ही लोक जेवून डायरेक्ट जस्ट बेडवर झोपलो होतो आणि झोप लागली तर लागले, डायरेक्ट 6:30 वाजता उठलोय. ती सुद्धा 6:30ला उठली आणि मी सुद्धा 6:30ला उठलोय. फर्स्ट टाइम मी काहीतरी बेडवर झोपलो, कारण की मम्मी नसला मी कधी झोपत नाही, सोबत असली ना मम्मी तरच मी मम्मीसोबत असतो, नाहीतर मी कधी झोपत नाही दुपारचा. फर्स्ट टाइम मम्मी इथे होती आज, म्हणून मी पण झोपलो बेडवर आणि एकदम असली झोप लागली, जसं का असं वाटलं की जेवढे पैसे आपण बेडला भरले तेवढे काय वसूल झाले, सगळे पैसे असं वसूल झाले आजच्या दिवसामध्ये, असं वाटलं आम्हा दोघांना. आता उद्यापासून मम्मीला कामाला जायचं आहे. तर आजचा ब्लॉग मी का काढला होता ते तुम्हाला आधी रिझन सांगतो, कारण की आपण आणला होता हा बेड, त्यासाठी मी आजचा ब्लॉग काढला होता. आणि तुम्हाला सांगितलं की lifestyle आता डेली दाखवणार मी, जसे आपल्याला ट्राय होईल, जसं आपल्याला व्हिडिओ काढता येतील तसं आपण व्हिडिओ काढत राहणार. तर मम्मी बरोबर की नाही, जसे आपल्याला जेवढे व्हिडिओ काढता येतील तेवढे व्हिडिओ आपण यूट्यूबला टाकणार आहे, कारण की आजकाल यूट्यूबला लॉंग व्हिडिओ कमी टाकतो असं मला कमेंट्स येतात. आता शॉर्ट व्हिडिओ तर मी टाकतो, पण शॉर्ट व्हिडिओला कसे जास्त व्ह्यू जातात, पण लॉंग व्हिडिओला पण गेले पाहिजे भाई, म्हणून मी आता लॉंग व्हिडिओला पण असे लॉंग व्हिडिओ टाकत राहणार. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा. तोपर्यंत bye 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 bye.